नमस्कार, आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आपल्याला रोज तेच तेच खाण्याचा कंटाळा येतो किंवा लहान मुलांनाही डब्याला रोज त्याच त्याच भाज्या नेण्याचा कंटाळा येतो. अशा वेळी आपण त्यांना जरासं वेगळं हटके रेसिपी किंवा एखादा खमंग पदार्थ बनवून द्यायचा विचार करतो, त्यावेळी या बेसनपोळीचा विचार तुम्ही नक्की करा. खाण्यालाही स्वादिष्ट, त्याचप्रमाणे प्रोटीनयुक्त असं ही बेसनाची पोळी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. त्यानंतर लाल तिखट, जिरे, हळद पावडर टाकूया आणि आता जिरे टाकूया. त्यानंतर ओवा, ओव्यामुळे बेसन पोळी अतिशय खमंग लागते, तर इथे ओवा टाकलेला आहे. आता बारीक कट केलेला कांदा आणि थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे. त्याच्या पूर्ण गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, त्याची आपल्याला व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पहा, थोड्याशा गुठळ्या आहेत त्या मी अजून फोडून घेत आहे. तर आता पीठ छान असं तयार आहे. आता गॅसवर इकडे तवा तापायला ठेवलेला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकूया, जेणेकरून ती पोळी तव्याला चिकटणार नाही. पहा, इथे मी लोखंडाचा तवा वापरलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तव्यावर देखील ही पोळी बनवू शकता, पण लोखंडाच्या तव्यावर बनवल्यामुळे आपल्याला त्याच्यातील लोह भेटते. त्यामुळे इथे मी पोळी लोखंडाच्या तव्यावरच बनवत आहे. पाहता चांगलं त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे. अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी खायलाही चविष्ट खमंग अशी आहे. पहा, स्प्रेड करून झाल्यानंतर थोडीशी फ्लेम वाढवलेली आहे आणि आता त्याला दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान असं शेकून घ्यायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. पाहता तेल सोडलेलं आहे मी त्याला, जेणेकरून ती दुसऱ्या साईडनं आपल्याला उलटता येईल. पहा, अतिशय काळजीपूर्वक ही पोळी आपल्याला तुटणार नाही ही काळजी घेऊन बनवायची आहे. पहा, अजिबात तव्याला ती चिकटलेली नाही. आता ही दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा, तुम्ही पाहू शकता अतिशय काळजीपूर्वक अलगद असं तिला आपल्याला दुसऱ्या साईडनं टाकायचं आहे. पहा, आता थोडंसं तेल टाकूया आणि त्याला दुसऱ्या साईडनं पण छान असं भाजून घेऊया. पहा, छान अशी बेसन पोळी दोन्ही साईडनं आपण भाजून घेतलेली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता दिसायलाही अतिशय सुंदर दिसत आहे, खायलाही अतिशय चविष्ट आहे. छान अशी ती भाजून घेतलेली आहे. तर अशी ही बेसन पोळी मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा गरम गरम आपणही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. तर ही बेसन पोळी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह किंवा एखाद्या टिप्ससह. तोपर्यंत बाय बाय.